Hi guys, welcome back to the new blog. तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल, आम्ही रिसॉर्टला आलेलो आहे आणि एकदम शांत आणि मस्त रिसॉर्ट आहे. श्रावू पण इथं खूप रमली आहे आणि आम्हाला पण इथं खूप भारी वाटतं आहे. तर तिचा ट्रॅडिशनल ड्रेस घालून आता फोटोशूट चालू केले, थोडेसे फोटो काढून घेत होते तिचे आता.
बाय कर, बाय कर त्यांना. काय ग, आईला बसू दे. काय आहे? हे बघ, पेंटिंग आहे.
वर्षातून एखादी स्वतःसाठी, आपल्या फॅमिलीसाठी अशी ट्रिप खरंच प्लॅन करायला पाहिजे. आम्ही तर पहिल्यांदाच केलेली आहे आणि करून खरंच खूप छान वाटतंय, कारण की श्रावूचं लहानपण परत येणार नाही आहे आणि तिला पण लहानपणीच्या थोड्याशा आठवणी होतील आणि आम्हालाही तिच्यासोबत थोडासा टाईम स्पेंड करायला भेटेल, म्हणून छोटीशी ट्रिप प्लॅन केली. आम्ही तर एकच दिवसाची केली आहे, तुम्ही निदान 2-3 दिवसाची तरी करू शकता. खरंच खूप छान वाटतं आपल्या फॅमिलीसोबत थोडासा टाईम स्पेंड केलेला.
हे बघ दादा, दादा त्याच्यावर नको उभं राहू बा, पडशील.
इकडे ये श्रावण. तुला याच्यावर बसायचं म्हटलं काय. हां, बेस्ट याच्यावर.
काय असं नेमकं?
काय तुझ्या डोक्यात काय चाललंय मला नाही कळत. हां, ये इकडे.
श्रावूची सकाळपासून झोप पण झालेली नाही आहे आणि आता तिला भूक पण लागली असेल, तर आधी तिला काहीतरी खायला ऑर्डर देतो आणि त्यानंतर तिला मस्त झोपी लावतो, म्हणजे ती पण थोडीशी फ्रेश होऊन जाईल.
एक दूध सांडन बाळ. चहा प्यायचा आहे? दूध प्यायचं आहे ना बाळाला?
मोड तेच म्हणलं ते दूध प्यायचं आता.
गार वाटायला.
गार कसं वाटतं? वाटत होतो का?
चहा आहे, कॉफी का चहा?
चहा चहा.
मला असं वाटतं झोपणार आहे.
हा का? तिला दूध पाजावं लागेल ना, तशी कशी काय झोपेल? हम्म.
नको गं बाळा.
बघ ना.
लहान बाळांचं तर काही खायला भेटलं नाही तर तिच्यासाठी दूध मागवलं आहे, तेच गार करून आता तिला देतोय. तिला दूध तर तसं पण आवडतं आणि संध्याकाळचा टाईम झाला आहे तर ती घेईल पण.
आता साखर होत.
इथले कॉट जरा जास्तच उंच आहे म्हणून तिला कॉटवर नाही टाकलं, खालीच टाकलं आहे. आम्ही म्हटलं थोड्या वेळ बाहेर जाऊ आणि थोडेसे फोटो आपले पण काढून घेऊ, कारण की आमचे पण कपल फोटो बरेच कमी आहेत आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तर आमच्याकडे अजिबात फोटो नसतात. जेव्हा ॲनिव्हर्सरीला किंवा मग बड्डेला आपल्याला पाहिजे असतात तेव्हा. म्हटलं चला आता मस्त 2-3 ड्रेस चेंज करून छान छान फोटो काढून घेऊ आपले, तोपर्यंत मग तिची पण झोप होईल. तिची झोप झाली म्हणजे ती पण फ्रेश होईल. तिचं तर ड्रेस चेंज करायचं पण राहिलं आहे, ती त्याच ड्रेसवर झोपली, तिला झोपच कंट्रोल होत नव्हती. तर चला छान छान फोटोज वगैरे काढू आणि त्यानंतर मग श्रावू उठली की मग थोडंसं बाहेर जाऊ. आता तर रूमच्या बाहेरच थोड्या वेळ बसतोय गार्डनमध्ये, त्यानंतर मग आपण बाहेर जाऊ. श्रावू 2 तास झोपली पण तिची काही झोप झालीच नाही. आम्ही जबरदस्ती तिला उठून घेतलं, म्हटलं अंधार होण्याआधी थोडंसं फिरून येऊ, त्यानंतर मग परत आत्ता जर तिला जास्त झोपून दिलं तर ती रात्री झोपणार नाही, म्हणून आता थोडंसं तिला फिरायला घेऊन चाललो आहे आणि थोडंसं तिथल्या तिथंच आता मस्त चक्कर मारून घेतो.
तिकडे आहे ना अजून काही तिकडे? तिथं काय? इकडे बघत आहे. तिकडे बसतो.
रूमच्या बाहेर मस्त चक्कर मारायला आलेलो आहे. सगळीकडे गार्डन आणि असे नवीन नवीन फुलांचे झाडं आहेत की बस विचारूच नका. आणि त्यांचं दुसरीकडे पण खूप छान काम चालू आहे, तर तिथं पण मस्त चक्कर मारला आहे, तिथं पण खूप छान व्ह्यू आहे. आता इथं एक मस्त पाळणा ठेवलेला आहे, म्हटलं चला त्यावरती बसू.
कोणतं? आपल्या त्या माणसा असंच असं वर जावं लागतं आणि मग ते राहायचं आणि मग ते खाली हे उलट भारी आहे, खाली सगळं.
मानस हॉटेलचं ना. श्रावू श्रावू
चक्कर मारत मारत काही जायचं तिकडे याला जवळच तिकडे
कुठं एवढा लांब आता अंधार पडलाय, 7 वाजले,
त्याला काय येऊस तर अंधार
10-15 मिनिटात अंधार होईल आता.
जवळ आली जरा.
आपल्या श्रावूला झोपच कंट्रोल होईना ना.
हम्म.
श्रावू इकडे बघ बाळा, ती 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 झोका घेता घेता झोपते.
शाहूसाठी आलोय आम्ही इथं.
का झोपतोय बाळ माझं? झोप नाही सुधरत आहे श्रावा.
आम्ही इथं बॅक साईडला आलेलो होतो, तर तिथं जनरेटर ठेवलेलं आहे, त्यामुळे त्याचाच आवाज जास्त येत होता. आम्ही काय बोलतो याच्या आवाजापेक्षा तुम्हाला जनरेटरचाच आवाज जरा जास्त येत असेल. आणि आता थोडासा अंधार पण पडायला लागला होता. श्रावूचा पण काही अजून मूड एवढा काही खास चांगला झालेला नाही आहे. थोडा वेळ फिरवलं आहे तिला, पण ती खाली काही चालत नाही. आम्हाला वाटलं होतं मस्त उड्या वगैरे मारन, पण ती तसलं काहीच करत नाही आहे. चला म्हटलं आता प्ले झोनला जाऊ, तिथं बघूया ती खेळती की नाही. आम्ही टेबल टेनिस खेळायला घेतलंय. मी तर पहिल्यांदाच खेळते, मला काही येत नाही आहे, पण त्यांना येतंय, तर ते खेळतोय आणि माझ्याकडून बॉल खाली पडतोय. श्रावू एवढ्या खुश होऊन उड्या मारते आणि प्रत्येक बॉल गोळा करून घेऊन येते आमच्याकडं.
आण लवकर, आण पटकन पटकन.
आम्हाला खेळता येऊ या नाही येऊ, पण तिला एवढा आनंद होतोय ना की बॉल खाली पडला की ती इतक्या मोठ्या मोठ्याने उड्या मारते.
हे बघ.
याला नाही खेळत.
हम्म? येतो मला खेळायला.
प्ले झोनमध्ये थोड्याफार उड्या मारल्यानंतर मॅडमचा मूड चांगला झाला आहे आणि रूममध्ये आल्यावर तर अजूनच चांगला झाला आहे. मस्त उड्या मारते आता, इतका छान डान्स करते ना. आत्ताशी 1.5 वर्षाची तरी पण कंबर पण हलवता येतं, पाय पण नाचवता येतात आणि प्रत्येक स्टेप वेगळी असते. इतका गोड डान्स करते ना, तो बघून खरंच आम्हाला विशेष वाटतं की आम्ही तिला शिकवलेला नाही आहे आणि तिने पण कुठं बघितलेलं नाही, तरी पण तिच्या मनाने ती एवढा सुंदर डान्स करते.
एकदम मस्त विला आहे का हो?
हम्म.
पुढच्या वेळेस परत येऊ आपण.
हो.
आणि आमच्या श्रावला दूध आणलंय, इथं मस्त दूध पितीये. कप मात्र आम्हाला संगच लागत असतो, हो ना बाय? वरती बसून पाहिजे ना.
चल इकडे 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 इकडे.
आमचा श्राव मात्र आरशावरती जाऊन बसलंय. कोण आहे? मारू नाही त्याला. लहान मुलांचं इथं काही भेटत नाही खायचं, स्पेशल डिश त्यांची बनवलेली. तर म्हटलं तिथं नको जायला, आपण जेवायला रूममध्येच ऑर्डर करू, म्हणजे मग पोळी वगैरे तिला घालता येईल. तिथं जर तिला नेलं तर ती पूर्ण सगळ्या रिसॉर्टमध्ये फिरते आणि मग जेवायला काहीच खात नाही. आणि तिथं माणसं वगैरे असतात तर मग तिला काही जास्त चिडता पण येत नाही आपल्याला, किंवा मग जबरदस्ती घालता पण येत नाही. म्हणून रूममध्येच बोलवलं आणि तिच्यासाठी मस्त बटर रोटी वगैरे आणि राईस मागवला. म्हटलं चला ती पण खाईल. आणि आमच्यासाठी पण मस्त veg kolhapuri मागवली. त्यांचं जेवण खूप छान होतं, एक प्युअर व्हेज रिसॉर्ट आहे आणि जेवण पण तेवढंच टेस्टी आणि छान होतं. फक्त यायला थोडासा टाईम लागला होता आम्हाला, वेटिंगला थांबावं लागलं होतं, कारण की रूममध्ये बोलवलं होतं त्यामुळं मग ते लगेच देत नव्हते. पण आल्यानंतर टेस्ट खूप छान होती. ती श्रावणी पण मस्त राईस खाल्ला आणि थोडीशी पोळी खाल्ली. जेवण झाल्यानंतर थोड्या वेळ गार्डनमध्ये बसलो होतो. आम्ही काही एवढे लवकर झोपत नाही आणि इथे एकदम शांत वातावरण होतं. असं वाटत होतं की खूप जास्त उशीर झाला, पण 9:30 वाजले होते फक्त. थोड्या वेळ बसलो आणि त्यानंतर मस्त श्रावला झोपी लावून आम्ही झोपलो. असा संपला आजचा दिवस. चला भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. बाय.